अशी सुविधा का नाही सरकारची मला? का देत का हो तुम्ही सरकार? माझ्या मुलाला शिपाई मंत्र कुठे नोकरी लावा ना.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आता आपण सध्या आलेलो आहोत कळंब धाराशिव रोडवर. इकडे कळंबून रोड आलेला आहे आणि इकडं धाराशिवला गेलेला आहे. आणि या ठिकाणी पवारवाडी पाटी, या पाटीवर या ठिकाणी आपण पाहतोय पेरू, मकाची कणसं विक्रीला बसले आहेत आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशासाठी माहिती व्हावं त्यासाठी आपण ही दाखवणार आहोत. तुमचं नाव सांगा.
छाया अरुण काळे.
छाया काळे.
अरुण काळे.
काय काय विक्रीला काय काय ठेवलंय?
आपल्याकडं पेरू आहे सध्या, शेंग आहे ओली, उकडून शेंग आहे, भाजून मकाची कणस आहे ती,
ते ओली शेंग, मकाची कणसं बाजून आहे ती.
भाजून कणस आहे ती.
बरोबर. बाजून कोण ते तुमचे कोण मालक आहेत का बाजारी?
भाऊ आहे माझा.
यांचे भाऊ या ठिकाणी कंस भाजायला आपण पाहतोय. पेरू कुठून आणताय?
पेरू शेतकरी कोण आणतो आम्ही, बागेतला ताजा आणतो,
शेतकरी आणताय. तुम्हाला शेती आहे का नाही?
शेती 1 एकर आहे, माळाची आहे.
बरोबर. ते हलके आहे, काय पिकत नाही.
हा, काय पिकत नाही आपल्याकडं,
हे शेतकरी कोण आणताय तुम्ही
शेतकरी पण आणतो,
आणि इथं विक्री करताय.
विक्री करताय. आपली परिस्थिती नाजूक आहे, आपण पोटला जगताव आणि चांगला ताजा एक नंबरचा माल देताव गिऱ्हाईकाला, कमी जास्त पैसे करून देताव सर.
परत आता कसा हायवे आहे, गिरायक भरपूर असेल, येत असेल.
हवे आहे, भरपूर भरपूर गिऱ्हाईक आहे सर. आणि गिऱ्हाईक सहकार्य आपलं बी करतंय, आपण पण गिऱ्हाईकाला सहकार्य करताव, म्हणून ही पॉईंट बसलाय. आणि आपण नंबरची आपण पहिला सुरू आपण पॉईंट बसलाय लॉकडाऊन मध्ये. छाया काळे, अरुण काळे हे आपण बाईनं पॉईंट पहिला बसलाय. इथं काही नव्हतं चौकात, ही परोडी पटला काही नव्हतं, आपण बसलाय पॉईंट. पण आपल्याला सगळी विकायली ती हायवे झाला म्हणून.
हायवे झाला.
आणि 35-40 वर्ष आपण व्यापार करते. नंबर याचा बस स्टँडला प्रदीप हॉटेल पाशी बसले होते 5-6 वर्षे बस स्टँडच्या माग, आणि पुन्हा अशी फिरती बाजार केले, पुन्हा 6 वर्षे लॉकडाऊन पासून इथं बसले. नंबरचे व्यापार आहे, क्वालिटी गिऱ्हाईक आपल्याला ते आपण गिऱ्हाईकाला क्वालिटी येतो, आपल्या गिऱ्हाईक ते भाव आहे ती.
चांगलं आहे, फ्रेश आहे. तुम्ही शेतकऱ्याकडून आणताय आणि इथं
10-5 घेतो किलो मग आम्ही लय घेत नाव. 10-5 एक किलो माग 10-5 10-5 एक रोजगार काढायचा आपल्या पोटाला.
तुम्हाला मुलं ही काय
एक मुलगा आहे सर माझा, माझ्या मुलाचं MBA झालंय, MBA झालं, शिक्षण MBA झालं, आर्मी जायचं होतं पण सक्सेस झाला लॉकडाऊन मध्ये, त्याने फेल गेला, फिजिकल सगळा भरला, पण एकांच्या पॉईंट मध्ये निघाला, मेडिकल मध्ये निघाला बाजूला.
MBA झालं, शिक्षण घेते. हा,
मला मालक नाही, म्हणजे माझा मुलगा लहान होता का तेव्हाच एक्सपोर्ट झालं माझा मला व्यवस्थित सर बी सगळं केलं आहे. मला एवढं गिऱ्हाईक मानत होते, बहीण आईच म्हणते. मला मोदी साहेबाचं लायसन मिळालेलं आहे, माझ्या मुलाखती आल्या त्या, माझं पेपर नाव आलेलं आहे. मी नंबरची क्वालिटी जांभळी ऐकते, कोणती फळं ऐकते. म्हणजे आधी माझं एक पेपरवर नाव आलेलं आहे. मला मोदी साहेबाचं लायसन मिळालेलं आहे. मला कुणी सुद्धा अडवू शकत नाही. कुठे मी लायसन हे थोडं तर दुकानापुढं.
बर, तुम्हाला तर ते महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ती मिळाली का नाही?
नाही मिळाली, कारण मी केलंय काम, पण माझी फाईल परत येली माघारी.
काय मग वयात बसलं नाही का नेमकं काय अडचण काय?
वयात बसलाय सर, पण आता कशामुळे मला लाडक्या बहिणीचं माघारी येईल ती मला सुद्धा कळणे शक्य आहे. पण माझी पगार कुठली दिवस चालू नाही अजून.
विधवाची पण नाही का आणखी?
विधवाची पण नाही सर मला.
नाही, ती व्हायला पाहिजे विधवाची तरी.
ती पण नाही माझी झाली सर. आता लाडक्या बहिणीची तर माझी बाहेर रिटर्न माघारी फाईल फिरायली. बघणार ना मी, बघणार मी जरा आपलं जरेंग दादासाठी त्यासाठी माझं काहीतरी अपेक्षा आहे, ती समाज फेल झाले. मला असे बरेच माणसं म्हणजे माझी तुम्हाला बुद्धी आहे, चांगली आहो तुम्ही, चांगले बोलताव, चांगले छान आहो तुम्ही, फेल का जाताव? आता काय करू सर म्हणते मी. आई शिवी, आई साहेबा शिवी गिराईक मला, मी गरीब असताना मला चांगलं खुर्शी घेऊन गिराईक पुढे जाते. आई माझी आहे, आई साहेब आहेत म्हणून.
एक कुठेतरी अडचणीतले म्हणून गिऱ्हाईक आवर्जून येऊन तुमच्याकडून खरेदी करतोय.
माझ्यापाशी भरपूर खरेदी करते. अडचणीतलं गिराईक सर माझ्यापाशी भरपूर खरेदी करते. मला ही काही गिराईक धोका देत नाही. मी म्हणलं असं हा असे खावा जावा घ्यावा, तुमच्या मनावर असं तसं खावा घ्या. आई साहेब आई असे म्हणून मला मोठे मोठे आमदार बोलून जात, पण कुठली सुविधा ही मला नाही. आणि माझ्या पोराला कुठे नोकरी, घरकुल नाही, काय नाही.
घरकुल आहे का नाही?
मग असे खड्ड्यात आहे. तुम्ही जर माझं घर बघितलं, असा कॅमेरा घेऊन या सर, तुम्हाला मी माझं घर काय परिस्थिती आहे, मला लोक काय त्रास देत आहे, माझ्या घरामाग किती खड्डा मोठा आहे तुम्ही बघचाल.
मग तुमचं गाव कुठलं?
माझं गाव परोडे आहे. अहो, मुलगा आहे माझा.
पौरवाडी.
आज मुला माझ्या मुलाकडे बघितलं सर तर मला रडू येतंय. माझ्या मुलाला असे रोड मी शिक्षण शिकवलं आहे, पण मला कुठलीही सुविधा दिली नाही सरकारनं. मला शेती काय लई मोठी नाही,
1 एकर फक्त शेती आणि ते बी माळाचे, म्हणजे काय पिकत नाही तिथे.
1 एकर आहे मला माडाची शेती, माळाची आहे, काही पिकत नाही. आज मुलाचं माझं शिक्षण झालंय, रोडवर मी शिक्षण केलंय. माझं लेकरू आज येत नाही, मिळत नाही, रस्ते उभा आहे. आज याला शेती केलेली नाही, याला नोकरी कुठली मिळाली नाही. काय करायचं नाही, कुठलं याला काम होतंय सांगा तुम्ही, सांगा सर कुठलं काम होतं याला. आज लहानपणी शिक्षण, जर लहानपणी बाप वडी वारले तर एक्सपोर्ट झालेला आहे माझं मिस्टर. अशी सुविधा काय नाही सरकारची मला, का देत का हो तुम्ही सरकार? माझ्या मुलाला शिपाई म्हणतर कुठं नोकरी लावा ना, लावा ना.
तर या ठिकाणी पाहिलं आपण काळे ताई आहेत. काळे काय नाव म्हणले?
छाया काळे.
छाया काळे या इथल्या पौरवडीचे आहेत. या ठिकाणी यांना जमीन आहे फक्त 1 एकर, ती बी मारणाची हलकी, त्यात काय पिकत नाही. या ठिकाणी शेतकऱ्याकडून पेरू आणणे, मकाची कणसं आणणे, शेंगा आणणे, त्या विकत बसतात, त्याच्यावर उदरनिर्वाह चालू होतो. आणि सरकार एवढं लाडक्या बहीण योजना, मोठ्या मोठ्या योजना करतंय. या विधवा आहेत, यांना ना विधवाची पगार आहे ना लाडक्या बहिणीची पगार मिळालेली आहे, लाडक्या बहिणीचं मानधन मिळालेलं आहे. मुलगा एक आहे, MBA केले मुलानं, त्यांना त्या मुलाला अजून नोकरी नाही, कसलीच नोकरी नाही. तर यांनी या गरिबांनी जगायचं कसं, असा यांचा प्रश्न आहे. तर शासनानं अशा गरिबाकडे सुद्धा लक्ष द्यावं ही यांची एक माफक अपेक्षा आहे यांची.
नम्र विनंती आहे माझी.
मी रमाकांत हासगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.